प्रेक्षकांनो, अबोली या मालिकेमध्ये आपल्याला दाखवण्यात येणार आहे की श्रेयस जो असतो तो अबोलीला आणि चारवीला मारण्यासाठी गुंड पाठवतो. आता श्रेयस म्हणतो की अबोली आणि चारवी जे आहेत त्या कोर्टात पोहोचल्या नाही पाहिजे. तर आता अबोली आणि चारवी कोर्टात जायला निघतात, तर तो त्या गुंडांना देखील सांगतो की त्यांना मारावं लागलं, त्यांचा जीव घ्यावा लागला तरी चालेल, परंतु अबोली आणि चारवी ह्या दोघीही ज्या आहेत त्या कोर्टात पोहोचल्या नाही पाहिजे, भलेही की त्यांचा जीव गेला तरी चालेल. आता खूप सारे गुंड मिळून अबोली आणि चारवीला मारायला जातात, परंतु अबोली खूप पळत पळत जे आहे ते गुंडांपासून बचाव करते. आता तिला तिथे एक रिक्षा दिसते म्हणून ती रिक्षात बसते आणि चारवीला म्हणते की चारवी, तू टेन्शन घेऊ नको, मी तुला काही झालं तरी आपण दोघी कोर्टात पोहोचणार म्हणजे पोहोचणार. परंतु गुंड रिक्षावर देखील हल्ला करतात, परंतु अबोली काय घाबरत नाही. अबोली चारवीला वाचवण्याचा खूप प्रयत्न करते गुंडांपासनं. आता अबोली जी आहे ती चारवीला घेऊन कोर्टात पोहोचतेच. परंतु तुम्हाला अबोली ही मालिका आवडते का? आता अबोली मालिका बंद होणार आहे, त्यामुळे या मालिकेला तुम्ही मिस कराल का ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका आणि असेच अपडेट्स बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.